चलो, अरे पुढंच बाई. चलो.
नुसता शूट करतोय, टाकतो कधी काय माहिती. सारा महिना 2
शूट कुठे गेलं अजून?
स्टँड.
तर हा गाईज, आज चाललो आहे गावाकडं मामाच्या मुलासोबत. तो आला होता संभाजीनगरला. आज तर जायला गाडी आहे, त्यामुळं भारी जमलं आहे. नाही तर मग बस असली की मग सकाळच्याच बसनं जावं लागतं. आता मी चला बघूया पुढं ब्लॉग कसा होता आजचा. भेटू ब्लॉगमध्येच. चला.
Through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch.
Hi guys, हम जा रहे घर पे.
येऊ का? चल. तर आत्ताच मित्राला सोडून दिलं आहे. तो आला होता सोबत आमच्या, तो गेला आहे रूमला. आता आम्ही चाललोय घरी गावाकडं. तर बघूया अजून काय काय होतं समोर. तर व्लॉग कंटिन्यू करा.
The dawn paints gold on the mountain's crown, while rivers whisper truth as they
तर आता इथून गाडी मी चालवणार आहे, तो मागं बसणार आहे.
Their songs
कुठे आपण आता?
समृद्धी बीच.
हा?
समृद्धी बीच.
समृद्धी मार्ग आहे मागं. दाखव. इथं वातावरण पण एवढं मस्त आहे ना, आजूबाजूला डोंगर, हायवे आहे. तर आता इथून पुढं गाडी मी चालवतोय, तो मागं बसला आहे. ते वातावरण पण इतकं भारी झालं आहे ना की एक नंबर वातावरण झालं आहे. तुम्ही पाहू शकता, एकदम रस्ता तर एकदम मस्त एक नंबर झालेला आहे आता. त्यामुळं गाडी चालवायला भारी मजा येते. तर चला, भेटू पुढं.
हा असा रस्ता आहे. एकदम वातावरण म्हणजे असं ऊन पडलंय आणि एक नंबर दिसतंय सगळं. समोर डोंगर आहे, सूर्य पण उघडं पडलाय.
खतरनाक वातावरण तयार झालेलं आहे संभाजीनगर सिल्लोड रोडने. एकदम जबरदस्त क्लायमेट तयार झालेलं आहे. नमस्कार मित्रांनो, तर आपण आता आहोत फुलंब्री या शहरामध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आपण निघतोय समोर आपल्या गावाकडे. भाऊ म्हणतोय जरा मोठ्याने बोल. तर बघू शकता, हे आहे फुलंब्री शहर.
चहा प्यायला. चलो. इथे गाड्याचा रोडवरती एवढा आवाज आहे ना की आवाज येत नाही व्हिडिओमध्ये क्लिअर. आता थांबलो आम्ही चहा प्यायला इथं पाल फाट्यावरती. अजून बरंच लांब जायचं आहे. लांब किती किलोमीटर असेल अजून? अजून तरी 30 किलोमीटर, 30-40 किलोमीटर असेल. बोलना काहीतरी. व्लॉगमध्ये काय बोलावं तेच समजत नाही. तो पण शांत आणि मी पण शांत.
एकच नंबरचे आहे.
घडी म्हणतो एकच नंबरचे आहे, दुसरं काही सुचत नाही बोलायला.
रायबा.
हा.
रायबा.
पाल फाट्यावर आता आम्ही नेमकंच निघलोय. चहा वगैरे घेतलंय आणि पाणीपुरी पण खाल्ली इथं. तर गाडी आता हा चालवणार आहे मामाचा मुलगा.
संभाजीनगर इकडे पाल फाटा या पुढं सिल्लोड आणि इथून पाल फाट्याहून राईट साईडला राजूर. बोल ना यार काहीतरी माझ्या वाघ व्लॉगमध्ये यार. काय काय बोलतोच मोठा प्रश्न आहे. भाई नॉन व्हेज खातोय आणि बहिणी शेंडी ठेवली आहे. नॉन व्हेज सोडायचं म्हणतो पण अजून तर काही सोडलं नाही. दोनदा विचार करून परत कॅन्सल केलंय भाऊनं. इथं वातावरण एवढं भारी झालं होतं ना, तर आम्ही थोडा फोटोशूट करायला खाली थांबलो होतो. फोटोशूट केला आहे, आता निघतो थोड्या वेळात. थोड्या वेळात नाही, लगेच निघायचं आहे. तर वातावरण असं काहीतरी झालेलं आहे आजचं. काय म्हटलं?
हॅलो गाईज,
बोल काहीतरी.
तर आज आपण छत्रपती संभाजीनगरवरून आपल्या गावाकडे चाललोय.
एवढी शुद्ध नका बोलू,
<laughs>
एवढी शुद्ध नाही बोलायची गरज आपल्याला.
अरे ब्लॉग म्हणजे कसे भाषा शिकली पाहिजे माणसाला, तेव्हा ब्लॉग चांगला होतो.
तसं काही नाही आहे, भ्रम आहे तो. बोल काहीतरी बोल, काहीतरी कंटेंट दे.
अरे काय कंटेनर सापडा ना भाऊ. नवीन क्रिएटरचं म्हणले असाच विषय होतोय. नवीन क्रिएटर लोक तोंडाकडे बघत होते आपल्या.
पाहू दे ना मग, लोकांना काय काम आहे? लोक थोडे आपल्याला
नको टाकू ब्लॉग मी बाबा.
सगळं टाकणार आहे मी व्लॉगमध्ये, सगळं येणार आहे. हां, बस झालं.
ती बॅग घेऊन ती घे ठेवतो इथंच
नाही नाही, सगळं घ्यायचं.
मग व्हिडिओ काढ.
गाडी मी नाही घेत, गाडी तूच घे. तर चला, हा निघलोय आता आम्ही इथून. लय उशीर झाला आहे. किती वाजले आता?
5:30.
5:30 वाजलेत. निघलो किती वाजता होतो आपण? निघलो किती वाजता होतो? 4 वाजता नाही ते 4 वाजता मलाच यायला झालं टाईम. 4, 4:30, 4:30ला निघलो असं. तर चला, गाडी तर तोच चालवणार आहे. फक्त म्हणतोय की मला चालव म्हणतोय, पण मी तर काही चालवणार नाही गाडी. आता डायरेक्ट राजूरमध्ये गेल्यावरच शूट करेन, नाही तर करणार पण नाही. आता एवढाच व्लॉग होणार आहे. काय बोलू तेच मत खतम आहे मेन म्हणजे सुचतच नाही काही. तर हा व्लॉग मी आता इथंच एंड करणार आहे. तर आजचा हा व्लॉग आणि उद्याचा आणि परवाचा दोन व्लॉग येणार आहेत. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि पुढचे व्लॉग बघायला रेडी राहा. तर चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. परत परत तेच बोलतो मी, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. मेन म्हणजे 500 करून द्या, तेवढंच माझं मॉनिटायझेशनसाठी चांगलं होऊन जाईल मला. आणि वॉच टाईम कंप्लीट करायला व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. Bye bye.